नमस्कार. मी किरण भिकन Bhujbal. मी एका लेखाचं वाचन करणार आहे. लेखाचं शीर्षक आहे माझी आजी एक मंगलमय पणती आणि लेखिका आहेत सौ मृणाल राणे खरचे. माझी आजी एक मंगलमय पणती. काल व्हॉट्सअपच्या अनेक ग्रुप्सवर दिवा पणती संबंधी अनेक लेख आले होते. त्याचे प्रयोजन म्हणजे काल आपले पंतप्रधान मोदी साहेबांनी काल रात्री प्रत्येकाने दिवा लावावा असे आवाहन केले होते. खरंच आहे, ते आपल्या परंपरेत दिवा लावणे ही एक मंगलकारक आणि शांतिदायक कृती मानली जाते. देवासमोर किंवा तुळशीला सायंकाळी लावलेला दिवा खोलवर आत कुठेतरी आपले चित्त शांत आणि निर्विकार करून जातो. भारत देशातील संपूर्ण मानवजातीला एकवटण्यासाठी आणि त्यांचे मनोधैर्य वाढविण्यासाठी केलेली ही कालची कृती प्रत्येकाला आत मनात खोलवर कोरोना विषाणूंविरुद्ध लढण्याची ताकद देऊन गेली. तर कालच्या त्या अनेक लेखांपैकी एक लेख मनाला भिडला. त्यात अंजलीताईंनी त्यांच्या लहानपणी त्या खेडेगावात राहत असताना दिवे लागणीची वेळ झाली की कशा प्रकारे कंदील घासून पुसून त्यात रॉकेल भरून तो पेटविण्यात येई याचे तंतोतंत वर्णन केले होते. ते वाचता वाचता मलाही माझे आजोळ आठवले. फार थोड्याच वेळा मी माझ्या आजीकडे आजोबांकडे गावाला जात असे. बुलढाण्यात कोल्हाडी नावाचं छोटंसं खेडं ते आणि आम्ही पुण्यात. मग तुळशीसमोर दिवा लावणं, मंदिरात कंदील लावणं, अंगणात कंदील लावणं आणि रात्रभर अंगणात झोपताना आभाळात पाहिलेले दूरचे ते लुकलुकणारे पांढरे दिवे पाहणं आणि मोजण्याचा प्रयत्न करणं. हो, त्या चांदण्या म्हणजे जणू पणत्याच त्या. असे बरेच काही डोळ्यासमोरून तरळून गेले.
नंतर बऱ्याच वर्षांनी आजी आजोबा ही वयपरत्वे शेतीची कामे होईनात, मग पुण्यात आमच्याकडे राहायला आले आणि खऱ्या अर्थाने आजी आजोबांचा सहवास, त्यांची माया मला कळू लागली. खेड्यात राहणारी माझी आजी खूप प्रेमळ, श्रद्धाळू आणि भाबडी होती. टीव्हीवर कार्टून लागलं की माझ्या बाबांना म्हणायची, अशी माणसं कुडी असता हो भाऊ? एखादा माणूस एखाद्या सिनेमात मध्ये मेलेला दाखवला आणि तो पुन्हा कुठल्या सिनेमात दिसला तर विचारायची, अरे हा तर काल वारला होता ना? तर अशी माझी अडाणी आजी. आणि ही गोष्ट आहे तिच्या पणतीची. आमचं पुण्यात असलं तरी एक बैठ मजली घर होतं. होतं गजबजलेल्या ठिकाणीच, पण माझ्या बाबांनी स्वतःची जागा घेऊन बांधल्यामुळे बऱ्यापैकी जागा आजूबाजूला आणि समोर सोडलेली. घरासमोर एक छानसा छोटा ओटा. संध्याकाळ व्हायला आली की आजी आजोबा त्या ओट्यावर येऊन बसत, हरिपाठ म्हणत. पहिली ओळ आजोबांची, मग मागून आजी, पुण्याची गणना कोण करी. आजी. हरिपाठाचं टायमिंग मात्र ठरलेलं. एकमेकांना न बोलवताही त्यांची अचूक वेळ ते गाठत. पण त्याआधी आजी तिच्या तुईसाबाईला न चुकता दिवा लावे, नमस्कार करे आणि मग ओट्यावर आजोबांना साथ देत त्यांचा हरिपाठ चालू होई. आजी आजोबा कधीतरी आपल्या पुण्यातल्या घरी राहायला येतील या विचाराने बाबांनी घर बांधतानाच एक छोटेसे तुळशी वृंदावन ओट्याच्या मध्यभागी बांधून घेतले होते. त्यांनाही माहीत होते त्यांच्या आईचे आणि तिच्या तुळस्याबाईचे नाते, आणि घरालाही आजीचेच नाव दिले होते, मुक्ताई. तर अशी ती तुळसाबाई सुद्धा रोज माझ्या आजीची वाट बघत असे. दिवसामागून दिवस आणि रात्रीमागून रात्री जात राहिल्या. प्रत्येक सकाळी संध्याकाळी घोटभर पाणी पिऊन तुळस चांगलीच फोपावली होती. त्या छोट्याशा तुळशी वृंदावनात ती भरगच्च तुळस उठून दिसे. संध्याकाळी तिच्या पायाशी घोटभर पाणी वाहून आजी तिथे दिवा ठेवत असे.
दिवा म्हणजे तरी काय? मातीची साधी पणती आणि भरभर तेल पिऊन पेटलेली एक कापसाची वात. पण ती शांतपणे तेवणारी ज्योत पाहिली की डोळ्याला शांतता आणि मनाला समाधान वाटे. खरं तर तुळशीचे पावित्र्य आणि आजीची श्रद्धा यामुळे ती ज्योत मंगलमय होऊन जाई आणि प्रसन्नता देई. रोज रोज तोच दिवा, तीच पणती, तीच श्रद्धा, तीच भक्ती, बाकी कुठलंही अवडंबर नाही. थंडी असो, पाऊस असो, ती ज्योत त्या तुळसाबाईला आजीची भक्ती पोचवत असे आणि ती तुळसाबाई आजीला तिची शक्ती आणि माया. पावसा पाण्यात, वाऱ्यात विझली तरी चालेल, पण आजी पणती लावणारच. तिचा नियम कधीही चुकला नाही. पण आता आजी थोडी थकली होती. अतिशय पित्तानं तिला ग्रासलं होतं. ऐन तारुण्यात खाण्यापिण्याची भ्रांत, एकत्र भलं मोठं कुटुंब, त्यामुळे काम खूप करावं लागे. बाकी जरी बाया असल्या तरी आजी सगळ्यात मोठी असल्यामुळे तिला सांभाळून घ्यावं लागे. न पुरे तो शेतातली कामं. माझे आजोबा वैद्य होते. वैद्य म्हणजे कुठे जाऊन कॉलेजमध्ये जाऊन डिग्री घेतलेले नव्हे, तर त्यांच्या मामांनी त्यांना आयुर्वेदाचं ज्ञान दिलं होतं. त्यांनी दिलेले झाडाच्या पाल्याचे, मुळ्यांचे, खोडांचे, त्यांचे सालींचे कडू काढे गोड मानत आजीने आयुष्य काढले. पण आता तेही चालेना. मग कधी दवाखान्यात ॲडमिट करणे, सलाईन लावणे असे औषधोपचार चालू झाले. नरम गरम परिस्थितीतही तिची तुळसाबाई कधी एकटी सोडली नाही तिने. ॲडमिट नसेल तर उठवत नसलं तरी तो दिवा लावण्या एवढे बळ एकवटून ती तिचे कार्य पूर्ण करतच असे. पण नियतीचा खेळ वेगळाच असतो. नियतीचा खेळ वेगळाच असतो. आजीने अंथरूण धरले, आता काही तिला उठवेना, थोडंही अन्न पचेना, पाणीही पोटात राहीना, ते सुद्धा उलटून बाहेर येई. घर सुन्न झालं. आजीभोवती फिरू लागलं.
आणि फिरता फिरता एकदम थांबलं. अमावास्या होती आषाढाची. आजी अत्यावस्थ झाली. मी आजीला दिसेल अशी आजीच्या समोर उभी होते, बाकी लोक आजूबाजूला. रात्रीचे 8:30 वाजले होते. ती पाहत तर होती सगळ्यांकडे, पण तिची नजर काही कळत नव्हती. काहीतरी शोधत होती का? कशासाठी थांबली होती का? असाच थोडा काळ विषण्ण शांततेत आणि कोरा गेला. आणि मग तिने कायमचे डोळे मिटले. अमावास्या संपून श्रावण लागला होता. श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि शिवाय सोमवार. अशा शुद्ध दिवशी आजी आम्हाला सोडून देवाघरी गेली. 13 दिवसांचे ते सोपास्कार, पाहुणे मंडळी सर्व आटोपले. जरा निश्चिंती मिळाल्यावर आजीची आठवण सतावू लागली. दिवे लागण्याची वेळ झाली आणि आजोबा एकटेच हरिपाठ करत होते. घरातच बसून, कारण बाहेर थोडी पावसाची रिमझिम चालू होती. जोरात नाही, पण थोडा वेळ बाहेर थांबलं तर भिजवेल एवढा पाऊस नक्की होता. आणि आणि अचानक मला आजीची पणती आठवली. मी लगेच बाहेर गेले आणि तुळशी वृंदावनाकडे झेपावले. पाहते तर काय, आजीची तुळसाबाई जळली होती, काळी ठिक्कर पडली होती. का? एवढ्या दिवसात आम्ही कुणीच लक्ष जरी दिलं नाही तिच्याकडे, तरी पण पावसाचं पाणी तर मिळत होतं तिला, मग काय झालं? एवढी तरारलेली समृद्ध तुळस एकाएकी का वाळावी? भर पावसात नवी पालवी फुटण्याच्या काळात ती अशी का मरावी? तिची पाने का झडावी? अनेक प्रश्न. आणि उत्तर एकच, आजीची पणती, तिला ऊब देणारी, तिच्यावर माया करणारी, तिची भक्तिभावाने सेवा करणारी ती आता या भूतलावर नव्हती आणि परत कधी येणारही नव्हती. ती मुक्ताई सुद्धा उडून गेली होती आकाशी आणि तिची तुळसाबाई पण गेली होती तिच्या सोबतीला. धन्यवाद.